कसली अडीअडचणी शेतकऱ्यांना, गोरगरीब मराठ्यांना येऊ नये म्हणून दिले. कारण ज्याचं कुणबी प्रमाणपत्र निघालेलं आहे त्याचा व्यवसाय आणि कुणबी प्रमाणपत्र न निघालेल्या मराठ्यांचा व्यवसाय एकच, म्हणून त्याचं प्रतिज्ञापत्र घेऊन ज्या मराठ्यांची कुणबी नोंद निघाली नाही त्यांनी स्थानिक चौकशी अहवालात जे जे कागदपत्र मागितले ते द्यायचे आणि आपलं प्रमाणपत्र काढून घ्यायचं, हे सगळ्यांना सांगितलंय. आणि ते गावोगावी घरोघरी आणखीन काही जी माहिती आम्ही सांगितलेली ती प्रत्यक्ष मराठ्यांना घरोघरी जाऊन सांगतील मराठा सेवक गावात.
अ, दादा, अ, सुप्रिया सुळे एनडीटीव्हीच्या व्यासपीठावर बोलताना असं म्हणाले की आरक्षण हे आर्थिक निकषानुसार दिलं पाहिजे.
दादा
नाही, आम्ही ओबीसीतून घेणार. मराठा आणि कुणबी एक आहे. या राज्यातला महाराष्ट्रातला सगळा मराठा हा कुणबी आहे आणि आम्ही ओबीसीतूनच घेणार आणि ते आता घेत सुद्धा आणलं.
दादा मुंबईत त्या जालन्यामध्ये होते आणि त्यांनी धनगर समाजाचे उपोषण येतं, त्यांनी भेट दिली आणि ते असं म्हटले की की मी तुमच्या भेटीला आलो आहे, तुमचं माझं रक्ताचं नातं आहे म्हणून आलो, स्टंटबाजी वगैरे काही नाही, अटक करण्यासाठी आलो नाही, मी संविधानाचं बोलतो, माझं ऐकतो आणि धनगर समाजाच्या आरक्षणाला माझा पाठिंबा आहे, असं त्यांनी
कोण?
मुंडोचं
ए मला वाटलं कोण आहे?
दादा त्यांचा एक ऑडिओ व्हायरल होतोय, त्याच्यामध्ये
ऑडिओ क्लिप पैसे मागताना
पैसे
नाही नाही, त्याच्यात ते आपण सकाळी सांगितलं.
आणि ते खूप व्हायरल होतंय आणि एका आंदोलकांनी असं पैसे मागण्याचं.
ते कसल्याला महत्व देत नाहीत आपण, ते लोक ओळखून घेतात, त्यांच्या समाजाचे ओळखून घेतात, गरीब ओबीसी ओळखून घेतात, मराठी सगळी जनता ओळखून घेते काय ते तसल्यावर बोलत नाहीत आपण, कोणाला महत्व देत नाहीत भाऊ आपण, तसल्याला काय महत्व द्यायचं? त्या जाती जाती तेढ निर्माण करणाऱ्या लोकांकडे आपण लक्ष देत नाही, जातीवाद करणाऱ्याकडे लक्ष देत नाही आणि त्यांना या राज्यातली मराठा ओबीसी या राज्यातली सगळ्या जाती धर्माची जनता पूजी सुद्धा.
हैदराबाद गॅजेट संदर्भात सतरा सप्टेंबरला आपण मराठवाडा सगळ्यामध्ये शासन म्हटलं होतं की सगळ्यांना प्रमाणपत्र भेटेल. आज बैठक होती, खरं तर तुम्ही आढावा घेतला असेल, बऱ्याच जणांना प्रमाणपत्र भेटलं असेल, अशी काही माहिती घेतली का आणि त्यांना काय अडचणी येतात हे तुम्ही सांगितलं.
मी मराठा समाजाला जाहीरपणानं आज पोरांजवळ निरोप दिलेत मराठा समाजासाठी, आणि जर काही पोरांकडून घराघरात जर निरोप दिल्याला पोहोचलाच नाही तर मीडियाच्या माध्यमातून सुद्धा सांगतो, ज्या अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्या त्या जिल्ह्याच्या सरकारच्या वेबसाईटवर आहेत, ते शोधा, आपलं त्यात नाव आहे का? अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्या तर त्या मराठ्यांनी अर्ज करून प्रमाणपत्र घेतले पाहिजेत हे पहिलं सांगितलं. ज्याची नोंद निघाली त्याच्या भावकीतल्या सगळ्या लोकांनी, म्हणजे शिंदे समितीने शोधलेल्या नोंदीबद्दल बोलतो, ज्यांची नोंद निघाली त्याच्या भावकीतल्या सगळ्या नातेवाईकांनी कुणबी प्रमाणपत्र काढून घ्यावेत, म्हणजे आपला आकडा वाढल. अठ्ठावन्न लाख नोंदी निघून शिंदे समितीनं सापडून काही उपयोग नाही. मग तुम्ही त्याचे कुणबी प्रमाणपत्र काढणं गरजेचं आहे आणि ज्याचं कुणबी प्रमाणपत्र निघालं त्याच्या सगळ्या भावकीनं त्याच्या नातेवाईकांनी अर्ज करून कुणबी प्रमाणपत्र काढणं गरजेचं आहे. अर्ज दाखल करा. आणि दुसरं सांगितलंय, हैदराबाद गॅजेटियरनुसार जो स्थानिक चौकशी अहवाल आहे ती शेतूतून घ्या. प्रत्येक मोठ्या ठिकाणी शहराच्या बाजारपेठेच्या ठिकाणी सेतू केंद्र येतं, त्या सेतू केंद्रातून स्थानिक चौकशी अहवाल घ्या, त्याप्रमाणे कागदपत्र जमा करा आणि तहसीलदाराकडं, स्थानिक समितीकडं, गाव लेवलच्या आणि तहसीलदाराकडं अर्ज करा. हे सांगितलं. अर्जच जर केले नाही तर कुणबी प्रमाणपत्र मिळते कसे? जे आर प्रमाणे आता जो हैदराबाद गॅजेटियरचा जे आर निघाला आहे त्या जे आर जे आर प्रमाणे स्थानिक चौकशी अहवाल ही सेतू केंद्रातून घ्या आणि त्यानुसार, म्हणजे आत्ताच्या जे आरनुसार बोलतोय, त्या जे आरनुसार जो स्थानिक चौकशी अहवाल आहे तो सेतू केंद्रातून घ्या आणि त्यातले सगळे कागदपत्र जोडून कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अर्ज तहसीलदारांकडे करा हे सांगितलेलं आहे. बाकीचं काही जे सांगितलंय ते पोरं गावागावातल्या मराठा सेवकाला सांगतील आणि मराठा सेवक घरोघरी जाऊन सांगतील बाकीचे सांगितलेल्या गोष्टी.
बरं, मी
जेव्हा मराठा सम
पण जर अर्जच केले नाही तर कुणबी प्रमाणपत्र मिळणार कसं आणि जे आर काढून उपयोग काय?
मी मी ब्राह्मण जातीचा आहे.
तुम्ही अर्ज दाखल करा. आता निघालेल्या जे आर प्रमाणे, हैदराबादच्या गॅजेटियर प्रमाणे जो जे आर निघाला त्याप्रमाणे स्थानिक चौकशी अहवाल घेऊन तुम्ही अर्ज दाखल करा. त्यांनी नाही दिल्यावर मी सरकारकडे बघतो, त्याच्यात खोडी तर सापडू द्या. जो जे आर निघालाय त्याप्रमाणे स्थानिक चौकशी अहवाल निघालाय. मराठा समाजाने ही गोष्ट खरं समजून घ्या, नुसतं गोंधळात राहू नका. हैदराबाद गॅजेटियर प्रमाणे जो जे आर निघालाय आणि त्या जे आर प्रमाणे स्थानिक चौकशी अहवाल निघाला, त्या स्थानिक चौकशी अहवाल सेतू केंद्रातून प्रत्येक घराघरातल्या मराठ्यांनी घ्या, त्याच्यावरचे कागदपत्र जमा करा आणि तहसीलदाराकडे कुणबी प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र मागण्यासाठी अर्ज करा.
तुम्ही त्या अहवालाप्रमाणे कागदपत्र दिल्यावर, जे आर प्रमाणे हैदराबादच्या गॅझेटियरच्या निघालेल्या जे आर प्रमाणे कागदपत्र दिल्यावर ते कस काय कुणबी प्रमाणपत्र देत नाहीत ते मी बघतो. तुम्ही आधी अर्ज करा राव लवकर, तुम्ही अर्जच नाही केले तर मिळणार कसं? मग मला त्याच्या जी आर मध्ये सुधारणा करायची का आणखीन काही बदल शासनाला करायला लावायचा आहे ते बोलता येईल मला. आता काहीच बोलता येईना, तुम्ही अर्जच करायला तयार नाहीये आणि तुम्ही का करत नाही ते माझ्या लक्षात आलं. गोरगरीब समाजाचं लक्षातच येईना कसा अर्ज करायचा आणि मग ते गोंधळून जाते. म्हणून आता आम्ही आज सविस्तर सगळ्या तालुक्याच्या मराठा सेवकाला सांगितलं. आता तालुक्याचा मराठा सेवक गावातल्या मराठा सेवकाला सांगल आणि गावातला मराठा सेवक घरोघरी जाऊन सांगल आणि मी पण सांगतो तिथून. बाकीचं ते मराठा सेवक तालुक्याचे गावचे सांगतील, बाकीचं मी मीडियाच्यातून सांगणार नाही. पण एक महत्वाचं सांगतो, तेवढं मात्र मराठ्यांनी घराघरातल्या करा. मराठवाड्यातल्या हैदराबादच्या गॅजेटियर प्रमाणे जो जी आर निघाला त्या जी आर प्रमाणे स्थानिक चौकशी अहवाल म्हणून सरकारनं एक अर्ज काढलाय. तो आपल्या संबंधित गावातल्या किंवा बाजारपेठेतल्या किंवा तालुक्यात जिथं तुमचे सेतू केंद्र असेल तिथून स्थानिक चौकशी अहवाल ह्यो आपल्या घरी काढून न्या. तो नेल्याच्या नंतर त्याच्यावरचे जे त्यांनी कागदपत्र सांगितले ते द्या आणि सगळे कागदपत्र घेऊन तो स्थानिक अहवाल घेऊन गावातल्या समितीकडे जा. तलाठी, कृषी अधिकारी, ग्रामसेवक भरा आणि तहसीलदाराकडे अर्ज करा, मला कुणबी प्रमाणपत्र पाहिजे. हे अर्ज तुम्ही दिल्याच्या नंतर आता मी बघतो ते कसे देत नाही. आता उद्यापासून ही प्रक्रिया अर्ज करायला सुरू करा. मराठा समाजाला पुन्हा एकदा सांगतो, शॉर्टकट सांगतो आता. स्थानिक चौकशी अहवाल ह्यो अर्ज सेतू केंद्रातून घ्या, कागदपत्र सगळे जमा करा, नवीन जे आर प्रमाणे अर्ज करा. कुणबी प्रमाणपत्र शिक्षणासाठी लागतंय आम्हाला, असा अर्ज करा. मग तुम्ही त्यांनी प्रमाणपत्र न दिल्यावर मी बघतो.
बरं, मी ब्राह्मण जातीचा आहे, आम्हाला आरक्षण नाही, हे परमेश्वराचे आमच्यावर सर्वात मोठे उपकार आहे असं नितीन गडकरी म्हणाले.
ते मी जातीवर बोलायला लागले, त्यांच्याबद्दल नाही ऐकलं मी कधी आतापर्यंत. तो माणूस जात पात धर्म काय मानत नाही. एक सभ्य माणूस म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं, एक नेता म्हणून बघितलं जातं. त्यांच्या तोंडून बी जात येणं ते मी नाही ऐकलं. ऐकल्यावर मी त्याच्यावर आणखीन बोलून, कारण प्रतिक्रिया देणं योग्य नाही आपण, कारण त्या माणसाबद्दल जातीबद्दल शंका येत नाही. असे ते जातीबद्दल शंका येत नाही असं जर कोण माणूस असेल तर त्याचं नाव नितीन गडकरी आहे. त्यांच्या तोंडून जात निघत असेल तर मग अवघड आहे.
दादा, मराठा समाजाचं हैदराबाद गॅझेट निघालं, त्याच्यामध्ये नोंदी निघाले, त्यानंतर त्याच्यामध्ये बंजारा समाजाचंही निघाले, त्यांच्या एस टीमध्ये आरक्षण दाखवलं. तर बंजारा समाज आता मोठ्या प्रमाणात आक्रम आक्रमक झाला आहे, मोर्चे काढत आहे.
बंजारा समाजाला खूप लढावं लागलं. आम्ही दोन वर्ष झालं लढतो, आमचा हक्काचा असून बंजारा समाज हा कष्टकरी वर्ग आहे. त्यांचं आरक्षण हडपून त्यांच्या लेकराबाळाचं आयुष्याचं उभं वाटोळं केलेलं आहे. हे आता नवीन नवीन बंजारा समाजातल्या पोरांच्या लक्षात आलंय. आपलं आरक्षण ज्याने ज्याला आपण दिलं मोठ्या मनानं त्यांनीच आपल्याला बर्बाद करून टाकलं, हे त्यांच्या लक्षात आलं. त्यांनाही आरक्षण मिळणार, आम्ही त्यांच्यासोबत आहेत, काळजी करायची गरज नाही. फक्त सगळ्या बंजारा समाजाच्या जो लमानी समाज, बंजारा समाज आहे, जो गोर समाज आहे, यांनी सगळ्यांनी मिळून हे काम करायला पाहिजे. त्यांच्या जातीतल्या नेत्यांनी एखाद्या इमानदार पोराच्या किंवा पोरीच्या हातात लढाई एक हाती द्यायचा आणि सगळ्यांनी ताकदीनं मागं उभं राहायचं. शंभर टक्के बंजारा समाजाच्या पदरात यश पडणार.
म्हणजे मराठवाड्या
पण सतरा जण जर नेते झाले रे बाबा, मग अवघड. विश्वास ठेवायचा काय, बंजारा समाजाला आरक्षण पाहिजे, नेतेगिरी आम्हाला याच्यात करायची नाही. असं जर सगळ्या समाजाने ठरवलं, एकाला जर पुढं घातलं, मुलाला किंवा मुलीला, कुणाला पण शंभर टक्के यश आलं म्हणून समजायचं. जर का सतरा नेते झाले तर जातीचा प्रश्न राहतो बाजूला आणि यांचीच मानपानाची लढाई लढाई सुरू होती. प्रत्येक जातीबद्दलच बोलतो, एक हाती चला न्याय मिळणार आणि खूप मात्र लावून धरावं लागेल सारखं
म्हणजे राज्याची मराठवाड्याची समिती केली तशी अनेक जणांनी.
सातत्यानं लढलावं. त्यांनी काय करायचं ते करावं, समिती करावं, काय करावं, पण त्यांनी सातत्यानं लढावं, मागं सरकायचं नाही. आम्ही आहेत, आम्ही आहेत.
तर मराठा आंदोलन चालू असताना ओबीसीना कुठेतरी वाटलं की आपलं आरक्षण हिरावलं गेलं, तेही
ए यार तिकडे जाऊ नका रे म्हणा, तिकडे माशा उठा द्या.
तेही आक्रमक झालेले आहेत. भविष्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्याच्यामुळे भीती निर्माण होत आहे की ओबीसी मराठामध्ये वाद होईल त्यानंतर
कोण म्हणलं?
भीती भीती निर्माण.
नाही नाही, होत नाही, होत नाही. मराठ्यांनी शांत राहा. हा, मराठ्यांनी आपण शांत राहायचं, आपल्याला आरक्षण मिळवायचं आणि आपण मिळणार आहेत आणि मिळेल. दमधरा, शांत राहा, संयमन घ्या. गुरगुर करणारा नंतर बघू. गुरगुर आपल्या पुढे टिकत नसते मराठ्या पुढं. अर टेन्शन घेऊ नका मराठ्यांनी, मराठ्या पुढं गुरगुर टिकत नसते. वळवळ करून द्या बरेच दिवस. पूर्वीची म्हणे शंभर गुन्हे वाहून द्या. हा, पाहिली भरल्यावर मग ठेपेल इथं. तसं शांत राहावा. मजा बघायची किती गुरगुर करतंय. हा, त्याला हसण्यावर घ्यायचं, चिल्लर समजायचं आणि पुढं चालायचं. कोणी पोस्ट टाकीन, बोर्ड फाडीन, याव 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 इवळण भाषण करीन, इवळून द्यायचं. मराठ्याची बरोबरी करायची टप्पर नाही कोणाची, इथं जन्मायचं आणखी. हा, त्यामुळं थंड घ्या. आरक्षण पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या पदरात पडूस तर थंड घ्या, शांततेत राहा. पोस्ट टाकून द्या, वळवळ करून द्या, क्रेशवाटा काढून ठेवतो वर. शांत राहू द्या. गुरगुर करणारा हिशोब होईल, टेन्शन घेत जाऊ नका. शांत राहा. आपण क्षत्रिय मराठी आहेत. एकदा आज दुमता काढू सगळ्याचा, नीट उभाच करू, बदला होणार दम्मानी. सध्या धीर घ्या, धीर घ्या, त्यांना इवळू द्या. सध्या आपल्या पदरात एकदा गरीबाचं पडलं ना, मग आपण मोकळे होऊ. सध्या आपल्याला मिळवायचं लय मोठं, घराघरातल्या मराठ्यांची गरज आहे आपल्याला. त्याच्यामुळे सध्या शांततेने घ्या. आणि ओबीसीला कळतं, गरीब ओबीसीला कळतं की नेते ओबीसीचे भांडणं लावते, मराठ्यांनी ओबीसीनं भांडणं करायचं नाही, हे ओबीसीला कळतं.
खरं तर मराठा सेवकांच्या चर्चा करणार होते तुम्ही, म्हणजे बैठकीचं मोठं स्वरूप तयार झालं. पुढे दसरा महोत्सव नारायण गडावर होणार आहे, काय स्वरूप असणार आहे, काही चर्चा झाली?
चर्चा झाली, मी बोलिल होते, म्हणलं ठराविक जणाला एकदा चांगली माहिती सांगा, मग ते गावागावात सांगते. पण आता काय करावं, ती गर्दीच इतकी होती की ते ते माप नाही राहिलं. कारण आम्हाला ना, आम्ही लोक गरीब आहेत, आम्ही आनंदी आहे. आम्हाला मिळत नव्हतं, अठ्ठावन्न लाख नोंदी मिळाल्या, दोन अडीच कोटी मराठी आरक्षणात गेले, आमच्या लेकरा बाळाचं कल्याण व्हायला लागलं. दुसरी गोष्ट, हैदराबादचं गॅझेटियर आत्तापर्यंत कोणीच लागू नाही केलं, नुसते बोंबलत होते फक्त. सातारा संस्थांचं गॅझेटियर कोणीच लागू नाही केलं आत्तापर्यंत. आम्ही रेकॉर्डला आणलं ते आत्तापर्यंत. काय होतं, आपली जमीन समजा इथं आहे, हैदराबादला आहे, आणि आम्ही राहायला इथे आहेत महाराष्ट्र. कोणी जाऊन करू शकतो का हो इथून जमीन हैदराबादला, तेलंगणा राज्यात, आंध्रात, आणि आम्ही राहायला इथं. आम्ही सरकारला जर कधी म्हणलं आमचं हैदराबाद गॅजेट लागू करा, ते म्हणायचे ते आंध्राच्या सरकारकडे आहे, ते तेलंगणाच्या सरकारकडे आहे, हैदराबाद जवळ आहे, ते देत नाहीत. अरे आम्ही आणलं ना, महाराष्ट्राच्या रेकॉर्डवर आणलं हैदराबाद गॅजेट लागू करायचं. हैदराबाद गॅजेटियर लागू करतो हा मुख्य गाभ आहे. खाली काय चुकलंय हुकलंय बघू, दुरुस्त करता येईल. इथलं शासनाच्या रेकॉर्डवर आणलं, आता म्हणू शकत नाहीत ना ते रेकॉर्ड तिकडे. लेकराच्या दारात आणून ठेवलं, आता आम्ही मराठ्याच्या दारात आणून ठेवलंय ते. उद्या त्याला मराठे लढू शकतात. गॅजेट लागू केलं तर चाल, आता हैदराबादला नाही तेलंगणाला नाही, चाल लागू कर चाल. ते ते बी नव्हतं. लय मोठं काम केलंय पोरांनी. सत्तर वर्षात जे झालं नाही ना ते केलंय. जी आर काढला, जी आर हैदराबाद आणि सातारा संस्थांच्या गॅजेटियरचा.
मेळाव्याची कशी तयारी सुरू आहे?
यावर्षी काय आता तयारीला काय, आपलं आंदोलन संपलं तेव्हापासून वीस बावीस दिवस होतात. दोन तारखेला मुंबईला आलोय आणि सतरा दहा दिवस दवाखान्यात गेले. मग तिथून पुढं वीस एकच दिवस राहिले. आता पहिल्यांदा तीन महिने तयारी होती नारायणगडावर दसऱ्या मेळाव्याची, कारण खूप मोठं ग्राउंड साफ करावं लागतं. मग छोटा मोठा जसा होईल तसा पण होणार, पण मराठ्यांनी एकजूट दाखवली पाहिजे हे मात्र सांगू. छोटा असो मोठा असो, एक दिवस जूट हमेशा वर्षातून दाखवली पाहिजे. दसरा मेळाव्याला एकत्र आलंच पाहिजे. पण आता ती जसं होईल तसं आता तयारी कमी.
ओके.
ओके, हो.
आता दाखवली पाहिजे हे मात्र सांगू. छोटा असो मोठा असो, एक दिवस जूट हमेशा वर्षातून दाखवली पाहिजे. दसरा मेळाव्याला एकत्र आलंच पाहिजे. पण आता ती जसं होईल तसं आता तयारी कमी.
आता माप केली पाहिजे हे मात्र सांग. छोटा असो मोठा असो, एक दिवस जूट हमेशा वर्षातून दाखवली पाहिजे. दसरा मेळाव्याला एकत्र आलंच पाहिजे. पण आता ती जसं होईल तसं तयारी कमी. आता माप केली पाहिजे हे मात्र सांग. छोटा असो मोठा असो, एक दिवस जूट हमेशा वर्षातून दाखवली पाहिजे. दसरा मेळाव्याला एकत्र आलंच पाहिजे. पण आता ती जसं होईल तसं तयारी कमी.
ओके.
आता माप केली पाहिजे हे मात्र सांग. छोटा असो मोठा असो, एक दिवस जूट हमेशा वर्षातून दाखवली पाहिजे. दसरा मेळाव्याला एकत्र आलंच पाहिजे. पण आता ती जसं होईल तसं तयारी कमी.